नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आता मी आपल्यासमोर एक कविता सादर करणार, ज्या कवितेचं नाव आहे प्रेमाची कणखर परिभाषा. ही कविता मी प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती आणि तिला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तर तेव्हा ती कविता आपल्या भेटीसाठी घेऊन आलो, जी प्रेम आणि विनोद या दोन्ही गोष्टींना एकत्र आणते अशी ही कविता आहे. आपण या कवितेचा आनंद घ्यावा म्हणून कविता आपल्यासमोर सादर करतो. तर कवितेचं नाव आहे प्रेमाची कणखर परिभाषा. आज लग्नाचा 20वा वाढदिवस नव्याने साजरा करतो आहे. आज लग्नाचा 20वा वाढदिवस नव्याने साजरा करतो आहे. बायको नावाच्या माझ्या परीला साष्टांग नमन करतो आहे. बायको नावाच्या माझ्या परीला साष्टांग नमन करतो आहे. तिच्यामुळे माझं घर घर होऊ शकलं. तिच्यामुळे माझं घर घर होऊ शकलं. आज वाटला अभिमान म्हणून चटकन सांगून टाकलं. आज वाटला अभिमान म्हणून चटकन सांगून टाकलं. आज ते दिवस आठवले ज्यात आमचं पहिलं प्रेम फुललं. आज ते दिवस आठवले ज्यात आमचं पहिलं प्रेम फुललं. व्हॉट्सअप वगैरे नव्हते तेव्हा मी स्वतःच धाडस केलं. व्हॉट्सअप वगैरे नव्हते तेव्हा मी स्वतःच धाडस केलं. म्हटलं आवडतेस तू मला, बोल काय म्हणतेस मग. म्हटलं आवडतेस तू मला, बोल काय म्हणतेस मग. ती म्हणाली गाढव आहेस तू, तोंड आरशात जाऊन बघ. ती म्हणाली गाढव आहेस तू, तोंड आरशात जाऊन बघ. मोठा आलाय प्रेम करणारा, जरा माणसात तर ये. मोठा आलाय प्रेम करणारा, जरा माणसात तर ये. हिंमत असेल तर माझ्या आधी माझ्या मोठ्या भावाची भेट घे. हिंमत असेल तर माझ्या आधी माझ्या मोठ्या भावाची भेट घे. आता आला अंगाशी, डायरेक्ट इज्जतीवर घाला. आता आला अंगाशी, डायरेक्ट इज्जतीवर घाला. पण प्रेमवीर आपण कोणाच्या बापाला भीतो कशाला. पण प्रेमवीर आपण कोणाच्या बापाला भीतो कशाला. मग ठरलं भेटायचं तिच्या भावाला, मनसुबा पक्का केला. मग ठरलं भेटायचं तिच्या भावाला, मनसुबा पक्का केला. आज उद्या करता करता दिवस तो उगवला.
आज उद्या करता करता दिवस तो उगवला. त्याच्या तालमीच्या अंगणात भेटायचं ठरून होतो. त्याच्या तालमीच्या अंगणात भेटायचं ठरून होतो. तो जातीवंत पैलवान, मी नशिबानं कारकून होतो. तो जातीवंत पैलवान, मी नशिबानं कारकून होतो. तालमीत पाऊल टाकताच अंगात भरली धडकी. तालमीत पाऊल टाकताच अंगात भरली धडकी. तिचा भाऊ करत होता कसरत, तडतडत फुगत होती बेडकी. तिचा भाऊ करीत होता कसरत, तडतडत फुगत होती बेडकी. शेवटी सगळं आवरत त्याच्यासमोर थरथरत उभा ठाकलो. शेवटी सगळं आवरत त्याच्यासमोर थरथरत उभा ठाकलो. डोळे कसेबसे रोखीत मनातलं सारं बोललो. डोळे कसेबसे रोखीत मनातलं सारं बोललो. आता काय मरणाशी गाठ पक्की. आता काय मरणाशी गाठ पक्की, कारण तो माझी हाडं मोडणार नक्की. आता मरणाशी गाठ पक्की, कारण तो माझी हाडं मोडणार नक्की. करू किंवा मरू किंवा देवकृपेने तरू. करू किंवा मरू किंवा देवकृपेने तरू, हे मनात ठरून होतं आमचं हे प्रेम धाडस सुरू. हे मनात ठरून होतं आमचं प्रेम धाडस सुरू. पण तो मोठ्याने हसला. पण तो मोठ्याने हसला, मी अचाट होऊन गेलो. पण तो मोठ्याने हसला, मी अचाट होऊन गेलो. त्यानेच मला सांगितलं, मी जागेवर उडून गेलो. त्यानेच मला सांगितलं, मी जागेवर उडून गेलो. म्हणाला, ताईचं कधीच प्रेम तुमच्यावर, तुम्हीच उशीर केलात. ताईचं कधीच प्रेम तुमच्यावर, तुम्हीच उशीर केलात. हा हा म्हणता धाडस करून माझ्यासमोर आलात. हा हा म्हणता धाडस करून माझ्यासमोर आलात. मानलं तुम्हाला प्रेमवीर, माझी लग्नाला परवानगी. मानलं तुम्हाला प्रेमवीर, माझी लग्नाला परवानगी. पण आमची ताई तिखट फार, तिथे सांभाळा जरा नांगी. पण आमची ताई तिखट फार, तिथे सांभाळा जरा नांगी. हा हा म्हणता लग्न झालं, संसार सुखाचा झाला. हा हा म्हणता लग्न झालं, संसार सुखाचा झाला. प्रेयसीची ही भार्या झाली, तरी जिभेवर तोच मसाला. प्रेयसीची ही भार्या झाली, तरी जिभेवर तोच मसाला. नव्या पिढीचे नवे प्रेम पण याच डोळ्याने बघतो. नव्या पिढीचे नवे प्रेम पण याच डोळ्याने बघतो. नाजूक सुंदर त्या जोडप्यांचा आम्हास हेवा वाटतो. नाजूक सुंदर त्या जोडप्यांचा आम्हाला हेवा वाटतो. वेळ बदलली, काळ बदलला, बदलली प्रेमाची दिशा. वेळ बदलली, काळ बदलला, बदलली प्रेमाची दिशा. पण आमचं प्रेम रांगडं होतं, प्रेमाची कणखर परिभाषा. पण आमचं प्रेम रांगडं होतं, प्रेमाची कणखर परिभाषा.
तर मित्रांनो, आताच मी आपल्यासमोर प्रेमाची कणखर परिभाषा ही कविता आपल्याला ऐकवली. ती कविता जर आपल्याला आवडली असेल तर तिला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील कलाकृतीत, तिथपर्यंत धन्यवाद.